अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर श्री क्षेत्र पैठण नगरीत भक्तिमय वातावरण पाहायला मिळत आहे. पालकमंत्री संदीपान भुमरे, रेणुकादेवी शरद साखर कारखान्याचे चेअरमन विलास भुमरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पैठण शहरात भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली होती. यावेळी राम भक्तांचा जल्लोष ओसांडून वाहत होता. सजवलेल्या रथात प्रभू श्रीरामाच्या भव्य प्रतिमेने सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. यावेळी श्रीराम, लक्ष्मण, सीता यांची वेशभूषा केलेल्या बालकांसह मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. सकाळी शहरातील खंडोबा चौकातून राममूर्तीच्या भव्य शोभायात्रेला सुरुवात झाली. हजारो महिला, पुरुष रामभक्तांच्या जय जय श्रीरामाच्या जयघोषाने पैठण नगरी अक्षरशः दणाणून गेली होती. या शोभायात्रेमध्ये उज्जैन येथील महाकाल वाद्याने शोभायात्रेतील रामभक्तांचे लक्ष वेधून घेतले होते. पाचशे वर्षानंतर अयोध्या येथील राम मंदिराचे लोकार्पण आणि राममूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळा पार पडत आहे. संपूर्ण देशभरातील रामभक्तांचे स्वप्न आज साकार होत असल्याने शोभायात्रेतील रामभक्तांमधील जल्लोष ओसांडून वाहत होता. प्रत्येकाच्या मुखातून जय श्रीराम स्वर ऐकायला मिळत होते. एकूण शोभायात्रेतील प्रत्येक क्षण जणू काही दिवाळी साजरी होत असल्याचं चित्र बघायला मिळत होतं. शोभायात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोहोचल्यानंतर या ठिकाणी राममूर्तीला दुग्धाभिषेक करण्यात आला आणि महाआरती घेण्यात आली. त्यानंतर पालकमंत्री संदीपान भुमरे, रेणुकामाता शरद सहकारी साखर कारखाना चेअरमन विलास भुमरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हनुमान चालिसाचे सामूहिक पठण करण्यात आले.
मंदिराचे लोकार्पण सोहळा आणि श्रीराम प्राणप्रतिष्ठापन सोहळ्यानिमित्त आज पैठण शहरामध्ये माननीय संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली आहे. अतिशय मोठ्या उत्साहामध्ये पैठण शहरामध्ये या रॅलीला सुरुवात झालेली आहे. रामाची प्रतिमा ठेवून या मिरवणुकीला हजारो नागरिक सहभागी झालेले आहेत. आज आपल्या सोबत माननीय पालकमंत्री संदीपान भुमरे साहेब आहेत.
आज पैठण शहरामध्ये भव्य अशी शोभायात्रा निघालेली. आज आपल्याला कल्पना आहे, अयोध्येमध्ये रामाची प्रतिष्ठापना आणि बऱ्याच वर्षापासून, पाचशे वर्षापासून जी प्रतीक्षा होती आपल्याला रामाचं मंदिर व्हावं, ते आज पूर्ण होतंय. आणि हा जल्लोष हा नुसता पैठण शहरामध्ये नाही, आपल्या देशामध्ये दुसरीच याचा आनंद सगळ्यांना याचा आनंद.
Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.